नमस्कार पिंपरी चिंचवड सिटी न्यूज अर्थात पी सी सी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज आपण आलो आलो आहोत पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे पिंपरी चिंचवड शहरातील काही मुस्लिम संघटना आहेत काही मुस्लिम तरुण वर्ग आहे हे जे आहेत ते पोलीस आयुक्तांना एक निवेदन देण्यासाठी आलेले होते त्यांनी आता नुकतेच आयुक्तालय कार्यालयामध्ये निवेदन सुद्धा दिलेले विषय हा आहे की नाशिक जिल्ह्यातील एका गावामध्ये गुरु हे प्रवचन करण्यासाठी गेलेले होते त्यांच्याकडून काही वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेलं आहे या घटनेचा पिंपरी चिंचवड शहरातील सर्व मुस्लिम समाज तसेच महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये जे आहेत हे मुस्लिम वर्ग जो आहे या गोष्टीचा निषेध करतोय त्याचं कारण असं आहे की सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय आणि इस्लाम धर्मातील धर्मगुरु किंवा इतर जे तरुण वर्ग आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द जे कोणीही काढेल त्यांचा आम्ही निषेध करणार आहोत किंवा निषेध करतोय असं एक मुस्लिम वर्गाचं मानणं आहे त्यामुळं हो प्रचंड असं समाजामध्ये जे आहे ते नाराजगी आहे त्या अनुषंगानं पिंपरी चिंचवड शहरातील काही मुस्लिम संघटना आज पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय आयुक्तालय मध्ये विनय कुमार चोबे जे आयुक्त आहेत त्यांना भेटण्यासाठी आले होते पण काही कारणास्तव माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पुणे जिल्ह्यातील बालेवाडी स्टेडियम इथे काही कार्यक्रम असल्यामुळं हो। राज्यस्तरीय कार्यक्रम असल्यामुळं आपले हो, आयुक्त जे आहेत ते इथं उपस्थित नव्हते तर आयुक्तालयाचे जे सहकारी आहेत त्यांनी ते निवेदन घेतलेले आहे सविस्तर जाणून घेऊया की निवेदनामध्ये नेमकं काय आहे धन्यवाद लोकशाही युवा फाउंडेशनचे सर्व इथं पदाधिकारी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्ताच्या समोर इथं उपस्थित आहेत आज आम्ही पोलीस आयुक्तांना संघटनेतर्फे ज्या प्रकारे भामटा बोंधू रामगिरी ज्याला महाराज म्हणलंही नाही पाहिजे महाराज म्हणले तर आमचे तुकाराम महाराज महाराज जर म्हणायचं असेल तर नंतर ज्ञानेश्वर महाराज शिवाजी महाराज व छत्रपती महाराज आपण यांना महाराज म्हणून यांची उपमा आहे ज्या प्रकारे नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर सिन्नर गावातील पानसाळी या क्षेत्रामध्ये ह्या भोंदू महाराजांनी इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर अलैहि वसल्लम यांच्याबद्दल जे त्यांनी वक्तव्य केले होते वादग्रस्त वक्तव्य केलं होतं या वादग्रस्त वक्तव्याचा पिंपरी चिंचवड शहर मुस्लिम समाज ख्रिश्चन समाज सर्व समाजातील लोकांच्या वतीने मी इथं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आपल्याला माहिती आहे की विधानसभाची निवडणुका दोन महिन्याच्या तोंडावर असताना अशे प्रकारचे बंधू महाराज कुठंतरी बाहेर पडतात ते आणि इस्लाम धर्माबद्दल किंवा ख्रिश्चन धर्माबद्दल आपण शब्द वापरणार वादग्रस्त वक्तव्य करणार जेणेकरून हा वोट बँक कुठंतरी साठवण्याचा सा प्रयत्न या बुधू महाराजांच्या मार्फत चालू आहेत माग जर आपण याचा इतिहास बघितलं हाच तो महाराज होता ज्यांनी प्रेषित मोहम्मद सल्ला ताले सल्लम यांच्याबद्दल त्यांनी चांगले शब्द वापरले होते त्यांच्याबद्दल प्रेरणादायी वक्तव्य तिथं केलं होतं इस्लाम धर्मासाठी नाही तर सर्व मनुष्य धर्मासाठी मोहम्मद पैगंबर यांनी जे काही योगदान केलं मार्फत त्यांनी सांगितलं होतं पण आज आपण बघितलं की भाजपचे भाजप हे जे महाराज आहेत त्या काही कोणतेही उद्देश जर असेल कुठंतरी इस्लाम धर्माला आणि इसाई धर्माला कुठेतरी आपण वादग्रस्त वक्तव्य वे करायचं आणि हिंदू समाजाचा वोट एकत्र करायचं असं यांचं प्रयत्न आहेत पण या प्रयत्नाला इथलं राहणारा महाराष्ट्रामध्ये राहणारा सर्व बहुजन समाज हा हाणून पाडणार आहे ह्यांना है, माहिती आहे की डेव्हलपमेंटचे कोणतेही काम आपल्याकडून होत नाहीयेत तर त्या अनुषंगाने हे कुठंतरी महाराजांना समोर करून आपली पोळी भाजायचा प्रयत्न करत आहात मी परत एकदा पिंपरी चिंचवड शहराच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने मी तर निषेध व्यक्त करतो आणि या बंधू महाराजांच्या विरुद्ध कोंडवा शहरात आणि पुण्यातल्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये ह्यांनी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आपण इथं मुंबईच्या मुंबरामध्ये पण याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आम्ही पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा ह्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणार आहेत जर गुन्हा दाखल झाला नाही तर आपण ह्याच्या विरुद्ध एक आंदोलन इथं करण्यात येणारे आपण याची कल्पना पोलीस आयुक्तांना इथं दिलेली आहे तर मी परत एकदा आपल्या माध्यमातून सांगतो की आपण एक धर्मगुरु असेल तर धर्माचा प्रसार करा त्याच्या त्या प्रसाराच्या माध्यमातून आपण दुसऱ्या धर्माचा जर आपण जर विठंबना करत असेल आणि कोणतं अपशब्द वापरत असेल आम्ही खपून घेणार नाही हे स्पष्टपणे सांगतो हे भारत संविधानाच्या ह्याच्यावर चालणारा भारत आहे संविधानाच्या नियम प्रमाणे चालणारा भारत आहेत आणि आपण इथं सर्व संविधान प्रेमी इथं उपस्थित आहोत संविधानाच्या मार्ग संविधानाच्या मार्गाने जे काय आमच्याकडून होईल ते आम्ही नक्कीच करू आणि ह्याच्या असे बोंधू बाबा जर काही अपशब्द आमच्या प्रॉफिट मोहम्मद सल्ला तुला सल्लाम बद्दल जर करत असतील तर आम्ही याचं सडेतोड उत्तर आम्ही आमच्या पद्धतीने देऊ जर प्रशासन कोणती कारवाई करत नसेल तर